नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ एकदम खास होणार आहे, कारण तुम्हाला मी आज एक गोष्ट सांगणार आहे, म्हणजे प्रेमाला साजेशी अशी गोष्ट सांगणार आहे. तीच गोष्ट म्हणजे मला माझ्या प्रेयसीने लेटरमधून लिहून दिलेली, त्यामुळे ती मी तुम्हाला वाचून दाखवतो. ती गोष्ट एकदम अशी मनाला भिडण्याजोगी, एकदम हृदयाला भिडण्याजोगी अशी गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही ती ऐका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि मी गोष्ट वाचून दाखवतो तुम्हाला काय होते ते. एक फुल असतं सुंदर आणि निरागस. त्या फुलाच्या प्रेमात एकदा एक भुंगा पडतो. रोज त्या फुलावरती असायचा, खूप हितगुज करायचा, गप्पा वगैरे रोज ते चाललेले होते. ती दोघं एकमेकात एवढी गुंतली होती की त्यांना जगाचं भानच नव्हतं. पण एक दिवस काय झालं माहिती आहे का? त्या फुलावर भुंगा हितगुज करत असताना दिवस कधी निघून गेला त्याला माहीतच नाही. सायंकाळ झाली आणि फुलाने भुंग्याला सांगितलं, सायंकाळ झाली, तू आता निघून जा, नाहीतर माझ्या पाकळ्या मिटतील आणि तू अडकून पडशील. पण त्याला काही केल्यास जावं वाटेना, त्या फुलाला सोडून त्याला काही केल्यास जावं वाटेना. सायंकाळपासून परत सकाळपर्यंतचा विरह त्याला सहन होईना. त्या फुलाशिवाय एक क्षण त्याला नको नको वाटायचा आणि त्या फुलाचे त्याने काही ऐकले नाही. तो शेवटी फुलाची एक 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 पाकळी म्हणजे मिटू लागली आणि फुलाची पाकळी मिटत असताना भुंगा त्या फुलामध्ये गुरफटू लागला. तरी फुल त्याला सांगत होते की तू गुदमरून जाण्याआधी सर्व शक्ती पणाला लावून माझी एखादी पाकळी कुरतडून बाहेर पड, माझ्या एका पाकळीने मला फारशी इजा होणार नाही. पण भुंगा म्हणावा तर हट्टी, मनमानी, जिद्दी, त्याने एकही ऐकले नाही त्या भुंग्याचे, म्हणजे त्या फुलाचे एकही ऐकले नाही आणि तो त्या फुलात गुदमरून मरून गेला. तेव्हा सकाळ झाली तेव्हा फुलाच्या पाकळ्या उमलल्या आणि भुंगा मरून खाली पडला. ते पाहून त्या फुलांच्या पाकळ्या आपोआप त्या भुंग्यावर खाली पडल्या. याला म्हणतात खरं प्रेम. तर बघा, ही मला गोष्ट म्हणजे तिने मला लेटरमध्ये लिहून दिलेली आहे, पण बघा याला म्हणतात खरं प्रेम. भुंगा असो वा फूल, म्हणजे तात्पर्य म्हणजे ह्याचा मेन विषय काय आहे, भुंगा असो वा फूल वा माणूस, पण हे कल्पकथेतच छान वाटतं पण वास्तवात नाही. तसंच त्या फुलामुळे भुंग्याचा जीव गेला, तसंच कुणाच्या प्रेमामध्ये कुणी गुरफटून जाऊ नये किंवा जीवावर बेतू नये म्हणून ही मी तुला आज story लिहून देत आहे किंवा ही मी तुला आज गोष्ट सांगत आहे असे माझ्या प्रेयसीने मला सांगितले. तर बरोबर तुम्हाला आता मी सांगतो या गोष्टीचा म्हणजे तात्पर्य तुम्हाला सांगतो, एक लक्षात घेऊन अर्थ तुम्हाला सांगतो की तिचं म्हणणं असं होतं की आपण जे जितकं प्रेम करतो ते प्रेम जे आहे ना, आपण एकमेकात गुंतून जातो. गुंतल्यामुळे आपल्याला एकमेकांना सवय लागते. ते सवय लागल्यामुळे त्या सवयीपासून त्यातून बाहेर पडणं आपल्याला अशक्य होतं. ते अशक्य असल्यामुळे तिनं मला त्यावेळेला ते लेटर दिलं होतं 2000, म्हणजे आता तुम्हाला ते सांगत नाही, म्हणजे 4-5 वर्षापूर्वी ते मला तिनं लेटर दिलं होतं की असं असं आहे, माझ्यामध्ये तू एवढा गुंतून जाऊ नको. तसंच मी तुम्हाला सांगतो की ह्याच्यामध्ये तात्पर्य असं आहे की आपण जास्त समोरची व्यक्ती आपल्याला कितीही आवडीची असली तर आपण त्याच्यामध्ये जास्त गुंतत जाऊ नये, त्याची आपल्याला सवय लागायला नये किंवा आपण त्याची सवय लागून घेऊ नये. ह्या गोष्टीतून आपल्याला समजते की त्या भोंग्याचा जसा जीव गेला, म्हणजे आपला जीव जाईल असं नाही, पण त्या भोंग्याचा जसा जीव गेला किंवा त्या भोंग्याचा जसं त्या भोंग्याने त्याची सवय लावून घेतली आणि त्या भोंग्याने त्या फुलाचं नाही ऐकलं आणि या भोंग्याने आपला जीव गमवावा लागला. तसं आपल्या कोणाच्या जीवावर बेतू नये किंवा आपल्या कोणाला असं म्हणजे आपल्या कोणाला संकट येऊ नये, आपल्या कोणाच्यावर मनुष्य जातीवर आपल्या संकट येऊ नये. हे फुलाच्या कल्पने म्हणजे कल्पना कथा हे मांडलेली असेल, प्रेमाबद्दल मांडलेली असेल. पण तुम्हाला मी सांगतो हे ह्या व्हिडिओतून आपल्याला एवढं समजतंय की आपण कोणावर जास्त प्रेम केलं तर आपण त्याच्यावर गुरफटून जाऊ नये किंवा आपण त्याच्यामध्ये गुंतू नये, एवढंच मला सांगायचं आहे. त्यामुळे ही स्टोरी तुम्ही एकदम शांत निवांत आहे का, म्हणजे तेवढा स्टोरीचा भाग आहे का निवांत, म्हणजे तुम्हाला समजून येईल की मी नेमकं काय सांगायचं, मला नेमकं काय होतं ते. कारण माझ्याकडे अजून भरपूर आहे, मला असे भरपूर लेटर दिलेले आहेत माझ्या प्रेयसीनं, ज्याच्यामध्ये अशा भरपूर कथा आहेत किंवा भरपूर त्याची शब्दरचना अशी वेगळीच आहे, ती मी तुम्हाला सांगू शकणार नाही. पण माझा एखादा जर व्हिडिओ व्हायरल झाला तर 100% मी तुम्हाला या सगळ्या म्हणजे सगळ्या स्टोरी तुम्हाला सांगणार मी. आणि तुम्हाला prem mhanje kay आणि प्रेमात महत्त्वाचं काय असतं, प्रेम जपायचं काय असतं, हे सगळं काही माझ्याकडे आहे, मला सगळं काही समजून घेतलेलं आहे मी. त्यामुळे प्रेम ज्यांना प्रेम केले हा त्याने हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. जर इथं पण तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला असेल तर खरंच तुमच्या खूप खूप आभार आहे मी. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद.